नमस्कार, आज मी तुम्हाला घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया.
घेवड्याची शेंग मी ही या प्रकारे घेतलेली आहे. घेवड्याची शेंग निवडताना दोन्ही टोकांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. शेंग ओपन करून घ्यायची आहे. शेंगांमध्ये कीड आहे की नाही हे बघायचं आहे आणि शेंगांचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. तुम्ही हे शेंगा सुरीने न कापता हातानेच तोडा, म्हणजे शेंगामध्ये जी शीर आली असेल तर तुम्ही काढू शकता. मी या सर्व शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. भाजी करण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं आहे. अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे फुललेले आहे, लगेचच राई टाकून घेऊया. राई तडतडलेली आहे. त्यानंतर पाच ते सहा ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. ठेचून घेतलेल्या लसणामुळे भाजीला चव खूप छान येते. लसणाला अर्धा मिनटं परतून घेऊयात. दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. कांदा परतून घेऊया. कांदा मऊ झालेला आहे. त्यामध्ये एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोही मऊ करून घेऊयात. टोमॅटो मऊ झालेला आहे. यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा घरगुती मसाला, हे सर्व मसाले परतून घेऊयात. मसाले टाकताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे मसाले जळत नाही. यामध्ये घेवड्याची शेंग टाकून घेऊयात. गॅस मंद आचेवरच ठेवून मसालेमध्ये हे परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. आता यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकल्याने भाजी चवीला चविष्ट लागते. तुम्ही याऐवजी ओल्या खोबऱ्याचा खीससुद्धा टाकू शकता. झाकण ठेवून ही भाजी आपल्याला दहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. गॅस मंद आचेवर ठेवून भाजी दहा मिनिटे शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी ही भाजी शिजलेली आहे. या भाजीला पाण्याची गरज लागत नाही. अशीच वाफेवर ही भाजी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला नेण्यासाठी झटपट करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. चपाती भाकरीसोबत भाजी मस्त लागते व झटपटही तयार होते. तुम्हाला जर भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.